आज आमची हांगासर मुख्य जी प्रमुख मागणी आसा की आज पळयता आमी की संपूर्ण भारतभरात जवळ जवळ पांच कोटी पेक्षा अधिक बांगलादेशी अवैधपणे इल्लिगली भारतान रावता आसा. अशी आंकडेवारी वेगवेगळ्या रिपोर्ट्स किंवा मिडियाच्या हेतून भितून समोर येवपाक लागली आसा. म्हणजे जवळ जवळ देशाच्या एकूण लोकसंख्येच्या चार टक्के लोक आज भारतात इल्लिगल रावतात. जगात असो एकूय देश ना थंय अशे इल्लिगली कोण तरी थंय वचून रावंक शकता, परंतु भारतात दुर्दैव आसा की आज बांगलादेशी आज अशा प्रकारे अवैधपणे रावता आसा. आज जर बांगलादेशीन जर आमी पळयला तर बांगलादेशीन कशा पद्दतीन हिंदूंचे अत्याचार सुरू आसा, हिंदूंची देवळां थंय पडटा, हिंदूंच्या संतांक आज थंय तुरुंगान डांबून दवरले आसा. तर ह्या सगळ्या परिस्थितीन आज भारतान ह्या सगळ्यांक पांयघडयो कित्याक घातल्यो जाता? त्यामुळे आमी ह्या माध्यमातून मागणी करता की भारतात जे जे कोण बांगलादेशी अनधिकृतपणे रावता आसा, अगदी गोंयचो जरी विचार केलो तर गोंयान फाटीं सी एमानच एका इंटरव्यून सांगलें की फाटीं बावीस मेळ्ळे म्हणून अशें, परंतु बावीसच न्ही, आज जर तुमी वेगवेगळ्या भागात तुमी फाटीं जे पोलिसांनी जे टेनंट ड्रायव्ह घेतले तेतून सुद्दां लक्षात आयलें की प्रत्येक ठिकाणी तांकां खंय बांगलादेशी मेळ्ळे, खंय कोणी तरी रोहिंग्या मेळ्ळे आनी ते काही जाणां डॉक्युमेंट नाशिल्ले. तर ह्या सगळ्यांच्यार कठोरात कठोर कारवाई जावची. आतापर्यंत जितले मेळ्ळे तेंच्यार आतापर्यंत कितें कारवाई जाली, त्यामुळे हो प्रश्न उप उपस्थित जाता. आनी ह्या माध्यमातून आतापर्यंत जे जे बांगलादेशी मेळ्ळे, तुमकां खबर आसतलें की बांगलादेश आमच्या म्हापशाचें एक बोडगेश्वराचें देवूळ, ते देवळान चोरी जाली, थंय जे कोण मेळ्ळे ते बांगलादेशी आशिल्ले. वेगवेगळ्या ठिकाणी ए टी एम फोडली गेली, ते ए टी एम फोडल्या उपरांत तेंची ते जेन्ना मेळ्ळे तेंची इन्वेस्टिगेशन जालें, तेतून लक्षात आयलें की बांगलादेशी आशिल्ले. वेगवेगळ्या ठिकाणी चोरयो जाता, तेतून सुद्दां अनेक बांगलादेशी फुडें आयले आसा. काही ठिकाणी बलात्काराची घटना आतां दोन हजार चोवीसाची आंकडेवारी फुडें आयली की जवळ जवळ एकशे स वर्सभरान म्हणजे जवळ जवळ तीन दिसांनी एक रेप गोंयान जाता, अशा प्रकारची भयानक आनी गंभीर अशी आंकडेवारी आसा. हेतून सुद्दां कितले बांगलादेशी आसा हे सुद्दां सरकारान उघडकीस हाडचे. आनी ही सगळी गंभीरता जर लक्षान आयली तर गोंयान एन आर सी लागू करचो, जसो आसाम राज्यान लागू केल्लो, आनी बेगिनात बेगीन जे जे कोण आसा इलिगली बांगलादेशी घुसपेट रावता तांकां हांगासून हाकलून लावपाची अशा प्रकारची मागणी ह्या माध्यमातून आमी करता.
वेगवेगळे संघटना जाल्या म्हणून हिंदूचे लोक कमी दिसता आपली शक्ती प्रदर्शन करपाक.
हय, नाही, बिलकुल ना. आतां कशें आसा की अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आसा, वेगवेगळ्या ठिकाणी कार्य सुरू आसा, परंतु हे प्रातिनिधीक आंदोलन आसा. आमी म्हयन्यासून एकदां हांगा एकटे येता आनी जे काही हिंदूंचे सार्वत्रिक मागणे आसा ते हांगा दवरपाचो प्रयत्न करता आसा. वेगवेगळ्या ठिकाणी तुमी पळयलें आसतलें की आतां देवस्थानां सुद्दां फुडें येवपाक लागली आसा. सत्तरींतल्या काही देवस्थानांनी अशा प्रकारचे निर्णय घेतले, हांगा पेडण्या काही देवळांनी निर्णय घेतल्या की आतां विविध ठिकाणी जागृती ही जावपाक लागली आसा, हिंदू समाजात फुडें येवपाक लागले आसा. त्यामुळे आमी ह्या माध्यमातून ही मागणी करता.
आपले वोट बँक.